आज या ठिकाणी आपल्या पिंपळगाव पडकी गावच्या भूमीमध्ये हे जे चित्र समोर दिसतय हे चित्र आपल्याला सर्वांना पाहायला मिळव यासाठी खऱ्या अर्थानं मी आज उभा आहे हे चित्र म्हणजे एका बाजूला आदरणीय नामदार साहेब आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवाजी दादा आहे ज्यांनी आपल्या गावाने शिरूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं इथली माती इथली मास इथल्या कलाकाराला त्यांनी आकार दिला समृद्धता आणली म्हणून आजचा दिवस आपण सर्वांना अनुभवता येतोय माझं जवळपास नामदार साहेबांच्या प्रचारामधलं जवळपास पन्नास पेक्षा एकान भाषण असेल मी प्रत्येक समेमध्ये हे आवर्जून सांगतो की नामदार साहेबांना मतदान करत असताना पस्तीस वर्षापूर्वीचा आंबेगाव तालुका आपल्या डोळ्यासमोरातला आठवून बघा आज आपल्याला सगळं काय आहे आर्थिक सुभता आहे शैक्षणिक समृद्ध आहे आपल्याकडे पैसे सगळं काय आहे परंतु पस्तीस वर्षापूर्वी ही परिस्थिती आपली नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चा तो काळ असेल शिवाजीराव दादा आदरराव पाटील एक जागतिक उद्योजक जा म्हणून या संपूर्ण भारतामध्ये काम करत होते आणि माननी दिलीपराव देवळसे पाटील साहेब आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचे स्वीय साहेब म्हणून काम करत होते ही दोन उंचीची माणसं सोडली आणि आपल्या गावचे वैभव कुशाकुशर असतील अशा हातावर बोटावर की माणसं जे मुंबईमध्ये आपल्या तालुक्यात चांगलं नाव लोक करायचे आपल्याला मंचरला जायचं म्हटलं तर पायपाय जावं लागायचं शिक्षणाची साधनं नव्हती प्यायला पाणी नसायचं शेतीला पाणी नसायचं एखाद्या कुटुंबामध्ये जर कुणी आजारी पडला तर पुणे मुंबईला जाऊन त्यावर उपचार घ्यावे लागायचे आणि नातेवाईकांना रस्त्यावर कोल्हापूर पद्धतीच्या बंधारेच्या माध्यमातून या आंबेगावचा आणि शिरूरचा शिवरा फुलावण्याचं काम केलं आणि माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी विमा सहकारी साखरकार साकर करण्याच्या निर्मितीमध्ये एक महत्वपूर्ण भूमिका बजावली आणि आपला अवघात शिवाय त्या ठिकाणी फुल आणि म्हणून आजचं हे चित्र आहे हे चित्र आपल्याला वाटत सगळं मीच केलं मी शेतामध्ये कष्ट केले मी गाम काळा यामध्ये नामदार साहेबांचं योगदान काय परंतु ज्यांच्या बागीच्या विरी त्यांना चे सगळ्या गोष्टी माहितीये चार भावांची जर वीर असेल आणि दोन दोन दिवसाची बारी असते आणि एका जर ऊस जाणायला लागला तर भावाची कॉलर धरणं देखील दुसरा भाऊ त्या ठिकाणी आज कमी पडत नाही उद्याच्या काळामध्ये अशी परिस्थिती जर राहिली तर आपल्या घरामधलं जे वैभव आहे ते आत्ताला गेल्याशिवाय राहणार नाही असं चित्र निर्माण होऊ शकत लोकसभा निवडणुकीच्या वेळी तोंडाला सांगत होतो की आदरणीय शिवाजीराव दादा आदरराव पाटील हे आपल्या तालुक्याचे वैभव आहे मात्र तुम्ही त्यावेळेला ऐकलं नाही सहा वर्षापूर्वी तुम्हाला परिवर्तन करायला पाहिजे होत सहा वर्षापूर्वी तुम्ही परिवर्तन केलं अमोल कोल्हे संघामध्ये गायक असतो त्याला तुम्ही खासदार केलं दुसऱ्यांदाही आम्ही रात्रीचा दिवस केला दादाची काम लावून सांगितली दुसऱ्यांदा एक तुम्ही चूक केली परंतु मी आपल्याला एक विचारतो सहा वर्ष अमोल कोल्हे खासदार कशासाठी तुम्ही त्या खासदारला निवडून दिलं फक्त मजा करायची होती का कोणाला धडा शिकवायचा होता की कोणाला कुणाची हाऊस भागवायची होती मित्रांनो ही जो, जोड जोडी नसेल ना तो सगळं शून्य आहे अनेक जण बोलतात की लाभार्थी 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 आम्ही शिवसेनिक तर काही कुणाचे लाभार्थी नाही परंतु शिवाजीराव दादा आमळराव पाटील जरी आज राष्ट्रवादी काँग्रेस परंतु शिवाजीराव दादा आमेळराव पाटील जरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असले तरी आजही या त्रिया शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक दादाचा शब्द प्रमाण मानतात का मानतात आम्ही संघर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तेवढा संघर्ष पाहिला नाही कारण त्यांना सगळं ऐकत मिळालंय रूपाने पण आमचं नेतृत्व संघर्षाचं आहे त्यामुळे आम्हाला संघर्ष करून मिळाला आज पिंपळगाव फडकीच्या बाबतीत जर बोलायचं जर झालं तर साहेब तुम्ही पस्तीस वर्षामध्ये पिंपळगाव फडकी गावामध्ये जेवढी विकास कामं केली आहेत ना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी अडीच वर्षापूर्वी शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना ताकद दिली आणि दीड वर्षामध्ये शिवाजीराव दादा आढळराव पाटलांच्या माध्यमातून हो, या पिंपळगाव मध्ये तीस कोटी रुपयापेक्षा आधी शिविकास आहे गावातील सर्व अंतर्गत रस्ते असतील अंगणवाडी असतील महिलांसाठी हॉस्पिटलवर असतील शाळाच्या इमारती असतील काही नाही केलं ते सांगा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून शिवाजीराव दादा पाटलांनी गावातील दोन प्रमुख रस्ते केले जवळपास आठ ते नऊ कोटी रुपयाचा निधी दिला हे काय झालंय तुम्हाला सगळं तुम्हाला आता फक्त पाहिजे का सचिन बागर एकनाथ शिंदे बरोबर काम करतो गादार अरुण बागर आजी दलाच्या राष्ट्रवादीमध्ये काम करतो गद्दार आमचा दीपकराव पोकर आपल्या गावापुरत सांगतो तो करता आम्ही गावासाठी काम करत नाही का आम्ही का काम करतो तर हे दोन माणसं जर ना म्हणून ही ताकद आपल्याला मिळते म्हणून आम्ही जीवाचं काम करतोय लोकसभेला हातापाय पडायचं मी थांबलो म्हणलं आमच्याबद्दल तुमचा काही मनात राग असेल बद्दल काही राग असेल तर आमच्या निवडणुकीमध्ये तुम्ही राग पाहा परंतु लोकसभेच्या वेळेला हा तुम्ही राग काढू नका दादाचा पराभव झाला आम्हा शिवसैनिकांना जे दुःख झाले ते शब्दात व्यक्त आम्ही करू शकत नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी हात जोडून विनंती करतो तुम्हाला पराभव बघायची सवय नाही तीन दिवस तुमच्याकडे रात्रीचा दिवस करा एखादा शिवसैनिक काही बोलत असेल नाराज असेल तुम्ही तेवढ्या तेवढा त्रास आम्हालाही तुम्ही भरपूर दिलाय बोलणे असलेल्या एखादा शिवसैनिक वाहता शब्द त्याच्या घरी जा आता पाय पाडा काही करा दादा आणि साहेब हे तालुक्याचं वैभव आहे याला जर पुढे जर गाव लागली ना तर आपलं पिंपळगाव नाही आंबेगाव शिरूर हा किती माग जाईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही मी दोनच मिनिट बोलू ना मान नामदार दिलीपराव जेव्हा शेपाटी साहेब राज्याचं नेतृत्व आहे त्यांनी जर मनात आणलं ना ते विधान परिषदेवर जाऊ शकतात राज्यसभेवर जाऊ शकतात केंद्रात मंत्री देखील होऊ शकतात परंतु त्यांना फक्त आपले आंबेगाव शिरो विधानसभा मतदारसंघाचा काय पालट करायचा आहे म्हणून ते आपल्यामध्ये लढत आहेत आमचे दादा खासदार नाही मी हातापाय पडत होतो तुम्ही माझा ऐकलं नाही दादा माडाचे अध्यक्ष आहेत राज्यमंत्री आहेत काय फरक पडत नाही इतक्या ताकदीचे नेते पण पर जर परत जर तुम्ही जर चूक केली तर तुमच्या अनेक पिढ्या या ठिकाणी तुम्हाला माफ करणार नाही एवढंच मी या ठिकाणी मनापासून सांगतो आणि मत अरुणराव दीपकराव तुम्हाला मनापासून सांगतो की गावातील शिवसैनिक साहेबांसोबत राहण्याचा आम्ही प्रयत्न करतोय काही ठिकाणी नाराजीचा सूर आहे तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि त्यांची समजूत घाला आणि अधिक मत कशा पद्धतीने नामदार साहेबांच्या ना पाठीमागं उभं राहील एवढंच त्या ठिकाणी तुम्ही काम करा आदरणी नामदार दिलीपर्षे पाटील साहेबांना मी विजयाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी काढतो जय हिंद जय महाराष्ट्र